ॲथरच्या दमदार स्कूटर्स आता कुडाळमध्ये. ॲथर फोर फिफ्टी आणि ॲथर रिस्टा आजच भेट द्या Ather showroom, Mumbai Goa highway, Kudal, hotel spice कोकणच्या समोर. संपर्क सत्त्याण्णव तीस दहा चौसष्ट सत्याहत्तर. करुळ घाटात दरड कोसळल्यानं हा मार्ग बंद करण्यात आला होता. पाच सप्टेंबरपर्यंत घाट सुरू होईल अशी शक्यता होती, मात्र आता हा घाट बारा सप्टेंबरपर्यंत बंद राहणार आहे. याबाबत अधिक माहिती देत आहेत आमचे वैभववाडी प्रतिनिधी श्रीधर साळुंखे.
आत्ताची एक महत्त्वाची घडामोड आपल्यासमोर मी घेऊन आलेलो आहे. जी वैभववाडी कोल्हापूर मार्गे जी वाहतूक करणारे जे वाहतूकदार आहेत, प्रवासी आहेत, त्यांच्या दृष्टीने ही महत्त्वाची ही न्यूज आहे. जो गगनबावडा तर तरळे मार्गावरचा करूळ घाटमार्ग आहे तो हा घाटमार्ग बारा सप्टेंबरपर्यंत वाहतुकीसाठी बंद राहणार आहे आणि त्या संदर्भात जे आदेश आहेत ते आता जिल्हाधिकारी महोदयांनी काढलेले आहेत. हा वाह या घाटात आज सकाळीच दरड कोसळली होती आणि ही दरड अद्यापर्यंत हटवण्याचं काम हे पूर्ण झालेलं नाही. मात्र घाटात अन्य ठिकाणी देखील दरडीचे काही भाग आहे तो सैल झालेला आहे आणि तो कोसळण्याच्या स्थितीत आहे. आणि असा जो त्या त्या संदर्भातल्या ज्या दरडी आहेत किंवा जे डोंगर आहेत तिथला जो दरडीचा भाग आहे तो हटवण्यासाठी पुढील आठ दिवस घाट हा बंद राहणार आहे. तर अशी असे आदेश जे आहेत ते जिल्हाधिकारी कार्यालयाकडून करण्यात आलेले आहेत. आज आपण पाहिलं तर आज सकाळीच करूळ घाटात दरड कोसळली होती, त्यामुळे जे गणेश उत्सव उरकून परतीच्या प्रवासात निघणारे मुंबई पुण्यातले जे गणेश भक्त होते जाणारे त्यांची मोठा मोठी खोळंबा झाला होता आणि अनेक वाहने सकाळी घाटमार्गात अडकली होती आणि ह्या द दरडीमुळे हा मा जो क तरळे गगनबावडा जो महा महामार्ग आहे तो वाहतुकीसाठी बंद होता. आणि त्यानंतर आता मोठी अपडेट येते की पुढील आठ दिवस हाच हा मार्ग आहे तो बंद राहणार आहे. जिल्हाधिकारी यांच्या आदेशानुसार ही हे हा मार्ग हा पुढील आठ दिवसासाठी बंद राहणार आहे आणि घाटमार्गात ज्या ज्या ठिकाणी द धोकादायक दरडी आहेत त्या दरडी हटवण्याचे काम आहे ते पुढील आठ दिवस होणार आहे. त्याकरिता राष्ट्रीय महामार्ग प्राधिकरण रत्नागिरीच्या विभागाच्या मार्फत हे काम होणार आहे आणि त्यांची तज्ज्ञ टीम आहे ती उद्या या घाटमार्गात येणार आहे. या या धोकादायक ठिकाणचं ते सर्वेक्षण देखील करणार आहे. त्यानंतर ह्या दरडी हटवल्या जाणार असल्याची माहिती समजते. सद्यस्थितीत आता हा घाटमार्ग बंद असल्यामुळे पुढील आठ दिवसासाठी या मार्गावरून वाहतूक बंद राहणार आहे आणि त्यासाठी खारेपाटण भुईबावडा घाटमार्गाचा अवलंब करायचा तर दुसरीकडे फोंडा देवगड निपाणी महामार्ग देखील वाहतुकीसाठी पर्यायी मार्ग म्हणून ठेवण्यात आलेला आहे. आणि या दोन घाटमार्गांचा पर्यायी मार्ग म्हणून वाहन चालकांनी आणि प्रवाशांनी अवलंब करावा असं आवाहन देखील करण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर या ठिकाणी ज्या करूळ असेल किंवा वैभववाडी एडगाव तिठा येथे दिशादर्शक घाट बंद असल्याबाबतचे दिशादर्शक फलक देखील लावण्याबाबतचे आदेश आहेत हे जिल्हाधिकारी महोदयांकडून देण्यात आलेले आहेत. त्यामुळे जे आता गणेश उत्सवानंतर जी प परतीचा प्रवास करणारे जे प्रवासी आहेत त्या प्रवाशांना पुढील आठ दिवस या करूळ घाट मार्गाचा वापर करता येणार नाही. त्यांना आता सध्या फोंडा आणि भुईवाडा घाटमार्गे कोल्हापूर किंवा पुण्याच्या दिशेने जावं लागणार आहे.
आमचे दिवसभरातले सर्व अपडेट्स, ताज्या घडामोडी आणि थेट लाईव्ह पाहण्यासाठी सबस्क्राईब करा, लाईक करा कोकणचं नंबर वन महा चॅनल कोकणसाद लाईव्हचं यूट्यूब चॅनल.